मार्केटपेक्षा हटके आणि मार्केटपेक्षा वेगळं अजमेरा फॅशन देतं, कारण की या ठिकाणी तुम्हाला 545 रुपयात रेडीमेड ब्लाऊज मिळणार आहे आणि त्यावर तुम्हाला अशी प्लेन साडी अगदी सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्ही बघू शकता, फक्त 545 मंडळी. त्यामध्ये अशा डिझाईन्स येणार आहे आणि जी प्राइस मी तुम्हाला सांगणार आहे ह्या सर्व साड्या 545च्याच आहे. तुम्ही बघू शकता खूपच सुंदर. जर तुम्हाला वाटत असेल एक छोटा बिझनेस स्टार्ट करू शकतो का घरातून, आहो करा, कारण की लग्नाचा सीझन स्टार्ट झालेला आहे, तर त्या सीझन मध्ये तुम्ही आपल्या व्यवसाय सेल वाढू शकता. त्यामध्ये तुम्ही बघू शकता खूप सुंदर प्लेन साडी आहे आणि प्लेन साडी आणि वर्कचं ब्लाऊजचं खूपच ट्रेंड आता चालू आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता हे बघा फॅन्सी खूप सुंदर आहे आणि तुम्ही ऑनलाईनचा सुद्धा बिझनेस स्टार्ट करू शकता. म्हणजे की मार्केटपेक्षा हटके कलेक्शन अजमेरा फॅशन देतं. तुम्हाला घरी बसल्या मागवायचं असेल तर मी स्क्रीनवर नंबर दिला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मंडळी या ठिकाणी फक्त 545च्या या सर्व साड्या आहेत मंडळी. जर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट नाही केला ना तर हे स्टॉक संपणार आहे मंडळी. ऑनलाईन ऑर्डर कन्फर्म करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, लगेच कॉन्टॅक्ट करा.